कृष्णा हार्डवेअर अँड बिल्डिंग मटेरियलचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. पिंपळद येथे कृष्णा हार्डवेअर अँड बिल्डिंग मटेरियल या अत्याधुनिक प्रतिष्ठानाचे भव्य उद्घाटन हरिभक्त परायण निष्कर्म योगी श्री शिवराम महाराज यांच्या शुभहस्ते मंगलमय वातावरणात पार पडले. या प्रसंगी प्रतिष्ठानचे संचालक सोपान शिवाजी फडोळ यांनी उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले. कृष्णा हार्डवेअर अँड बिल्डिंग मटेरियल येथे ग्राहकांना एकाच छताखाली विटा, खडी, स्टील, वॉशसँड, डबर, मुरुम तसेच सर्व प्रकारचे हार्डवेअर साहित्य सहज उपलब्ध होणार आहे. याशिवाय जे सी बी सेवा देखील ग्राहकांच्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संचालक सोपान फडोळ हे मागील पंधरा वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपल्या विश्वासार्हतेमुळे ग्राहकांचा विशेष विश्वास संपादन केला आहे. या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित मान्यवरांनी सोपान फडोळ यांचे कौतुक करत त्यांना पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
विजयादशमीच्या महापर्व काळामध्ये आपल्या पिंपळद, तालुका जिल्हा नाशिक या गावातील अ, आमचे ज्येष्ठ भूमिपुत्र आणि शेतकरी, शेतकऱ्याचा मुलगा आज अ, हार्डवेअर या क्षेत्रामध्ये आपलं नाव आणि व्यवसाय करू इच्छित असताना गुरुवर्य ब्रह्मनिष्ठ निष्काम कर्मयोगी हरिभक्ती परायण शिवराम महाराज अंबुजी मस्कर बाबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उद्घाटन समारंभ अ, साडेदहा वाजता या ठिकाणी संपन्न झाला. आणि खरं तर स- या फर्मचे संचालक श्रीयुत आमचे बंधू सोपान शिवाजी फडोळ याने धाडस केलं असून, कारण अ, ज्या क्षेत्रात त्याने उडी घेतली ते म्हणजे खडी, डबर, वाळू, रेती, सिमेंट, हार्डवेअर, ज्या गोष्टींसाठी त्या आमच्या पिंपळद ग्रामस्थांना किंवा या पंचक्रोशीला बाहेर जावं लागत होतं, घोटी, नाशिक, सिडको अशा ठिकाणी, त्या गोष्टी या ठिकाणी त्याच भावामध्ये, होलसेल भावामध्ये ह्या ठिकाणी ते उपलब्ध करून देत आहेत. तर अ, आमच्या पिंपळद ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत की त्यांनी या शून्यातून विश्वनिर्मितीकडे जाण्याचा जो संकल्प केला, त्यासाठी आम्ही सर्व परी त्याच्या पाठीमागे आहे. आणि सर्वांच्या वतीनं मी श्री सोमनाथ बेजेकर, या गावचा पोलीस पाटील या नात्याने संपूर्ण गावच्या वतीनं आणि नाशिक तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
कर्मयोगी शिवराम महाराज मस्कर राजवृक्ष आश्रम यांच्या आशीर्वादाने या पिंपळद नगरीत मी हार्डवेअरचं दुकान टाकलेलं आहे. तर अ, माझे गावचे किंवा पंचक्रोशीतले लोक जे बाहेर नाशिक, घोटी वगैरे जायचे माल घेण्यासाठी, ते मी गावातच उपलब्ध केलेले आहे. माझी वीटभट्टी आहे. मी खडी, डबर, वासँडचा सप्लायर पण आहे. जुना दोन हजार बारा तेरापासून हा हाच व्यवसाय करत असतो.
आता या ठिकाणी काय काय मिळणार आहे?
मी सर्व देणार, सिमेंट, स्टील, हार्डवेअर, पूर्ण मटेरियल, स्टील, सिमेंट, विटा आहे, खडी, वासँड, सर्व पत्रे वगैरे सर्व.
कृष्णा सप्लायर्स यांना आमच्या जातेगावच्या तर्फे शुभेच्छा.